संकट येतं तिथे सरकार धावून जातं, त्यांना त्यांच्याशी बोलतं, संवाद साधतं, त्यांच्या व्यथा वेदना ऐकून घेतं आणि मग त्याच्यावर जे काय उपचार करतं, त्यांना न्याय देतं. असा या सरकारचं आपलं काम आहे. आणि म्हणून मगाशी जे सुधीर भाऊ म्हणाले, या देशाचे आपलं सरकार आलं, सण उत्सव सगळ्या बंद्या आपण उठून टाकल्या, बंद पडलेले प्रकल्प आपण सुरू केले. मुंबईतले, राज्यातले समृद्धी महामार्ग असेल, मुंबईतले प्रकल्प असतील, विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असतील असतील हे सगळे प्रकल्प आपण त्याला चालना देण्याचं काम केलं. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना बोलवतो, अगदी आनंदाने येतात, कारण त्यांना माहीत आहे महाराष्ट्रामध्ये लोकहिताची वाटचाल करतोय, जगभरामध्ये आज आपल्या भारत देशाचं नाव रोशन करण्याचं काम आज आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस आहे. लोकांनीच गॅरंटी दिली आहे की पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार अशा प्रकारचा संकल्प निर्धार लोकांनी केला. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या या अति या ठिकाणी अभिमानाने सांगितलं पाहिजे आणि म्हणून त्यांच्या नावाचं या ठिकाणी या सगळ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे. मगाशी सुधीर भाऊ सांगितलं की दहा वर्षामध्ये इथे एकही तरुण बेरोजगार राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे आपला सरकारचा प्रयत्न तसाच आहे की आपण पूर्ण.